नमस्कार मंडळी, इथे मी एक बटाटा कापून घेतला. त्यानंतर ते स्वच्छ धुवून आपल्याला एका पाण्यामध्ये उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. त्यासाठी आपल्याला इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला हा उकळी आला की अर्धा कच्चा आपल्याला असा हा काढून घ्यायचा आहे. बघू शकता याप्रमाणे थंड झालं की आपल्याला त्याच्यात चार चम्मच मैदा घालायचा आहे. ते व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एक बॅटर बनवायचा आहे. ह्याच्यामध्ये चार चम्मच परत मैदा घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मी कॉर्नफ्लॉवर घातलं आहे, काळी मिरी घातली आहे, त्यानंतर लाल तिखट घातलं आहे, त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे, हे आहे जिरे पावडर, त्यानंतर धने पावडर आणि आता आपल्याला थोडंसं पाणी घालून याचं एक बॅटर बनवायचं आहे. यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. त्यानंतर आपल्याला याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि परत मिक्स करायचं आहे. आता आपण जे बटाटे कापून त्याला मैदा लावून ठेवला होता ते छान तेलामध्ये टाकायचे आणि फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चटपटीत वेफर.